नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. तर मी जात आहे आज माझ्या माहेरी. तर माझी पॅकिंग वगैरे पूर्ण झाली आहे. मी आणि चिकलू पण मस्त तयार झालो आहो. तर चिकलू पहा, मला बघून ती पण सेम कॉपी करत आहे. तर माझ्या माहेरीला जगदंबा देवीची पूजा आहे. दरवर्षी असते माझ्या माहेरीला पूजा. तर आम्ही आता निघालो. तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आजचा ब्लॉग खूप छान आहे. माझ्या माहेरीमध्ये कशी करतात पूजा काय नाही पूर्ण या ब्लॉगमध्ये आहे. तर आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला माझ्या माहेरी यायलाच संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले होते. मग आम्ही जेवण वगैरे करून मग आता आलो आम्ही. ते कार्यक्रम ठेवलं होतं, मस्त कार्यक्रम असतो आमच्या माझ्या माहेरीला. दरवेळेस ते काही ना काही कार्यक्रम ठेवतात. तर आर्केस्ट्रा आणले होते, मस्त छान कॉमेडी वगैरे करतात आणि मस्त डान्स वगैरे पण करतात. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, हा नेक्स्ट डेचा ब्लॉग आहे. तर आता मी जात आहे काकाच्या घरी. तर सकाळचे वाजत असेल आठ साडेआठ वाजत असेल. तर चिकलू झोपीतून ती रडत होती, ती मला चॉकलेटच पाहिजे. तर तिला मी दुकानावर आणलं आहे. तर आता ताई भाऊजी यांचं ब्रश चालू आहे. ताई भाऊजी आता सगळ्यांचं गप्पे चालू आहे आणि रात्रीचं कार्यक्रमविषयी बोलत आहे. म्हणजे ते छान कॉमेडी करत होते, तर त्याविषयी बोलत होते आणि सगळ्यांचं असं ते कॉमेडी चालू होती. तर वहिनीनी खूप छान रांगोळी काढली आहे. आज आहे रविवार, तर आज आहे माझ्या माहेरच्या जगदंबा देवीची पूजा. आमच्यामध्ये देवीच्या पूजाला बकरेच कापतात. तर आपल्यात जेवढेही पाहुणे असतात सगळ्यांना बोलवतात. तर हा माझ्या मोठी मावशी मावसा आहे, तर आलेले होते, तर बसले होते. तर आता पूजाला जाण्याची तयारी चालू आहे. तर आमच्यामध्ये पहिले गावात जे नायक असतो ना, त्यांच्या घरूनच पहिले पूजाला जातात, नंतरच पूर्ण गावातली पूजा असते. तर आता ते मुलगी असते ते कळस डोक्यावर घेऊन जाते आमच्यामध्ये नायकच्या घरचे. तर आता ते जात आहे, नंतर पूजाला सुरुवात करतात.
आई, आत्याबाई, आता आम्ही सगळे जात आहो पूजा करण्यासाठी मंदिराला. तर ग- मंदिरात खूप गर्दी होती, म्हणजे बाहेरच्या गावातले पण लोक येतात पूजा करण्यासाठी. आम्हाला एकमेकांना जाण्यासाठी पण जागा न मिळत नव्हतं, एवढी गर्दी होती मंदिरात. डेकोरेशन वगैरे खूप छान केलं होतं मंदिरात, पण माझं रेकॉर्ड वगैरे करण्यासाठी मला म्हणजे टाईमच मिळालं नाही. आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो आता घरी. तर चिकलू मस्त खेळत आहे. तर कार्यक्रम चालू आहे आता आमचं पूजाचं म्हणलं तर दिवसभर पाहुणेच येतात. जास्त पाहुणे दुपारच्या नंतरच येतात, म्हणजे जेवणाचा कार्यक्रम संध्याकाळी असतो, म्हणून तुम्हाला जास्त पाहुणे वगैरे दिसत नाही. आणि माझी छोटी बहीण पण इथे आमच्या गावाजवळच गाव आहे. आज त्यांच्या घरी पण आज पूजा असते म्हणून ती पण आली नाही, ती उद्या येईल. हा माझी मोठी बहीण आहे, मोठ्या बाबाची मुलगी आहे. तर आमचं फोटोशूट वगैरे चालू होतं थोडं. हा माझी मोठी आत्याबाई आहे. मी आलो माझ्या काकाच्या घरी. तर माझ्या पूर्ण ताई, आत्याबाई वगैरे सगळे काकाच्या घरीच बसले होते. तर आम्ही सगळ्यांनी मस्त फोटोशूट वगैरे केलं. आज पूर्ण ताई सगळे खूप छान दिसत आहे. आम्ही सगळ्या बहिणी एकत्र भेटलो तर आम्ही खूप धमाल करतो. या दोन्ही पण माझ्या बहिणीची मुली आहे, तर ती आणि मी दोन्ही सेम ड्रेस घेतलं होतं, तर आमची थोडी कॉमेडी चालू होती. तर मी आलो घरी आता. तर भाऊजी आता मटणला फोडणी देत आहे. भाऊजी नॉनव्हेज वगैरे खूप छान बनवतात. तर भाऊजीला म्हणलं आम्ही आज तुम्हीच बनवा म्हणलं, तर भाऊजी बनवत आहे आता नॉनव्हेज. दोन्ही भाऊला आम्ही एक ड्युटी लावली आहे, गाजर लिंबू वगैरे कट करा म्हणलं. तुम्ही कशाला रिकामी बसता, तुम्ही पण काही ना काही काम करा म्हणून मी दोन्ही भाऊला <laughs> काम लावलं आहे. बाकी घरातले सगळे लोक काही ना काही काम करतच आहे. तर भात झाला आहे, भाऊजी तिखट व मटण बनवत आहे. तर गॅसवर आम्ही सपक मटण ठेवलं आहे. तर हा खूप छान लागतो, सपक मटण असतो, खूप मस्त लागतो तो पण. पूर्ण स्वयंपाक झाला आहे. तर आता पाहुणे जेवणाला बसतात. तर पाहुणे आता येणं चालू झाले आहेत, म्हणजे बाहेरचे जवळचे लोक आता येतात, जेवण वगैरे करून जातात. तर आता पाहुणे मंडळीचं जेवण चालू आहे.
हा माझे मामा आहे, हा माझी लहान आत्याबाई आहे, हा माझी नानी आणि ती माझी मोठी आत्याबाई आहे. तर अजून दोन आत्याबाई आलीच नाही माझी. तर हा दोन्ही पण माझ्या बहिणी आहे मोठ्या बाबाची, ते पण जेवण करण्यासाठी आले होते. तर आम्ही सगळे आता बसलो होतो. तर सगळे एकत्र भेटलं म्हणजे गप्पा गोष्टी चालूच असते काही ना काही. या दोन्ही पण माझ्या आत्याबाईचे मुलं आहे आणि तो साईडवाला माझा लहान भाऊ आहे. आमचं जेवण झालं आहे, तर आम्ही आता सगळे बाहेर बसलो आहो. तर मामा, ताई, आत्या, भाऊजी आम्ही सगळे आता बाहेर बसलो आहो. तर दुपारपासून रात्रीपर्यंत म्हणजे पाहुणे येतात जातात, जेवण वगैरे करतात. पूर्ण दिवस असाच जातो, म्हणजे पूर्ण पाहुण्यामध्येच जातो आजचा पूर्ण दिवस. तर आम्ही आता सगळे बाहेर निवांत बसलो आता आम्ही. कसं वाटलं फ्रेंड्स तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. तर रात्री आता आम्ही जेवण वगैरे करून आता आम्ही स्प्राईट पित आहो. तर चला मग फ्रेंड्स, ब्लॉगला इथेच एंड करत आहे.